नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये, नवीन ब्लॉगमध्ये. आजचा आहे आपला सह्याद्री हॉलला डेकोरेशन म्हणजे इव्हेंट आहे. एक विधी मंडप लावते प्रीतम दादा आपला सर्वे सर्व प्रीतम सुर्वे आणि त्याच्यासोबत आले राहुल काळे यांचे डीजे मास्टर. काय नाव आहे रे तुझा? गौरव. गौरव भावा, तुझं नाव काय? अरे नाव सांग का? ऋषिकेश. आणि तुझा? पवन. तीन जण आलेले आहेत. आता बघू शकता विधी मंडप लावते भर उन्हामध्ये. आमचा अर्धा अर्धा सामान लावून झाले, आता अर्धा सामान लावायचं आहे. एवढा भर उन्हात काम करायचे आहे. आणि माझ्यासोबत आहे माझा छोटा भाऊ गौरव. तर डीजेचं काम करतो पण आज इव्हेंटचं काम करायला आलाय. तर भेटतो आता विधी मंडपचं पूर्ण काम झाल्यावर भर उन्हात. पप्पी. चला, आमचं झालं आता काम करून. बघू शकतात विधी मंडप सजवलेलं आहे, फुल उन्हामध्ये काम केलेलं आहे. आता इथून घरी जाणार, इथून आता जाणार जेवायला जाणार, जेवणार आणि परत येणार फायर शोचं काम करायला. तुम्ही स्टे कंटिन्यू राहा आणि ब्लॉग बघत राहा. आणि ब्लॉग आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा मस्त की, आणि शेअर पण करा. फुल पप्पी. आणि हो बघा गौरव बचकान नेराचा आशिक. चला आता फायर शोचा सेटअप रेडी करतोय, तुम्हाला दाखवतो सेटअप कसा कसा रेडी करतो कसा नाही ते. भेटतो तुम्हाला सेटअप रेडी करताना. Bye bye. आता फायर शोचा सेटअप रेडी करताना दाखवतो. हे बघा आमचे प्रीतम दादा फायर शोचा सेटअप रेडी करतायत. हे घे, भेटतो आता तुम्हाला सेटअप रेडी करताना.
हे माणसाला घ्या.
<laughs> याला घेतलाय, ह्यो शिव्या घालतो नुसता.
Two hours later. A few moments later.
आता बघू शकतात आमचा फायर शोचा सेटअप अर्धा झालेला आहे आणि आमची मंडळी आणि तिथं अर्धा शो आणि साईडला तिथं चालू आहे, साईडला रे ऍडव्हर्टायझिंग, आणि इथं चालू आहे रिमोटचा सेटअप. आणि हो बघा झोप काढून आलेला आहे लेट माणूस, बघू शकता याच्याकडं. चला भेटतो तुम्हाला नंतर, आता फायर शो दाखवतो direct fire show. Bye bye पप्पी. आता आमचा फायर शोचा सेटअप करून झालेला आहे. आता हे लाचचा बाकी, आता हे न्याच्यावरती. आता इथून विधिमंडप तो आहे तिथं, तो आवरायचा विधिमंडप. हा बघा हा विधिमंडप आवरून मग इथून एंट्री होणार, कप कपलची एंट्री होणार, मग तिथून नंतर फायर शो होणार. मग तुम्हाला डायरेक्ट फायर शोला भेटतो. पप्पी.
One hour later. A few moments later.
झाला बाबा फायर शो झालं.
एक नंबर भावा, तुम्हाला व्हिडिओ येईल, तुम्ही सांगा.
हा, व्हिडिओ येईल, व्हिडिओ बघा फायर शोची. हा, आपण भेटू आता नंतर थोड्या वेळात. झाले आता फायर शो, आता पॅकअप करतो, मग तुम्हाला भेटतो. चला बाय बाय पप्पी.
One hour later.
चला मंडळी या जेवायला. आता आम्ही सकाळपासून काय खाल्लं नव्हतं, आता खातोय. तर आम्ही पण जेवतोय, तुम्ही पण जेवायला या.
हे खातो का मलाई?
हे बघा या बाबा, या जेवा.
हे मलाई खातो का? हे आहेत राहुल अँड साऊंडचे.
हा, राहुल अँड साऊंडचे हे कार्यकर्ते.
झाला ना, किती वेळा बोलतो.
हा चला भेटू आता, जेवण भेटतो. पप्पी
कोणाचे?
माझी. चला मित्रांनो, आता ब्लॉग एंड करतोय. झालं आमचा पॅकअप, सगळं काय झालंय आणि आमची फाटून फुल चार झाले सगळ्यांची आणि आमचा शेट खाली आहे. आता भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. ब्लॉग आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बोलतो पप्पी.
पप्पी.
चला बाय बाय.